वडवळ ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शैक्षणिक वाटचालीला बळ. गावची खबर न्यूजने घेतलेला हा वृत्तांत. माध्यमिक विद्यालयाला साहित्य व विद्यार्थी वर्गाला उपयुक्त शैक्षणिक साहित्य वाटप. खालापूर तालुक्यातील वडवळ ग्रामपंचायतीच्या माध्यमातून माध्यमिक विद्यालयातील 10वी व 12वी सह पदवीधर विद्यार्थ्यांचा गुणगौरव तसेच प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप कार्यक्रम घेण्यात आले. या स्तुत्य उपक्रमामुळे ग्रामपंचायतीचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. ग्रामपंचायत स्तरावर शैक्षणिक वाटचालीला अधिक बळ मिळावे या शुद्ध हेतूने हा उपक्रम घेऊन विद्यार्थी वर्गाला चालना देण्याचे काम या माध्यमातून केले असल्याचे सरपंच ज्ञानेश्वर सुतार यांनी यावेळी सांगितले. वडवळ शाळेत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या शैक्षणिक कार्यक्रमाची सुरुवात सरपंच ज्ञानेश्वर सुतार यांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी उपसरपंच श्यामकांत सावंत, सदस्य किरण सकपाळ, जगदीश मराजगे, संजय कदम, अंकिता सकपाळ, भाग्यश्री सावंत, प्रमिला मराजगे, सोनल सकपाळ, यशोदा मोरे, गोदरेज CSR प्रमुख तानाजी चव्हाण, ब्रेड फ्रुट्सचे व्यवस्थापन अधिकारी विशाल सावंत, ग्रोवर साहेब, माजी सरपंच जितू सक्काळ, लता राऊत, हरिश्चंद्र मरागजे, तंटामुक्त अध्यक्ष आनंद मराजगे, मुख्याध्यापक सुधाकर थडे, वडवळ माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली गोळे, अशोक मराजगे, हरिबा सावंत, किसन सकपाळ, दीपक सावंत, अनिल मराजगे, ग्रामविकास अधिकारी प्रमोद पाटील यांच्यासह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, माजी विद्यार्थी व शालेय विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते माध्यमिक शाळेला LED देण्यात आली व 10वी व 12वी पदवीधर विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरवील यासाठी स्मार्ट वॉच व वृक्ष देण्यात आले, तर प्राथमिक शाळांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. या कार्यक्रमात ग्रामविकास अधिकारी प्रमोद पाटील यांनी गावातील प्राथमिक शाळा, माध्यमिक विद्यालय अधिक सक्षम असल्यानंतर गावाची गुणवत्ता वाढते, त्यामुळे गावात असलेली शाळा व विद्यार्थी यांना त्यांच्या वाटचालीला बळ मिळावे यासाठी हा मदतीचा उपक्रम ग्रामपंचायतींच्या माध्यमातून राबवण्यात आल्याचे सांगितले आहे. या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाच्या भावना व्यक्त होत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.